सभापती महोदय, नागपाड्यातील एका इमारतीच्या तळघरातील पाण्याच्या टाकीत गुदमरून चार सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची बाब मार्च दोन हजार पंचवीसमध्ये निदर्शनास आली आणि खरं पाहिलं तर या निमित्ताने या विषयाला या सभागृहामध्ये मी मांडत आहे. सभापती महोदय, दुर्दैव असं आहे की या प्रश्नाचं उत्तर देताना असं सांगण्यात आलं की ते सुतार होते. आता याच्यामध्ये ते सुतार होते तर ते पाण्याच्या टाकीमध्ये गेले कसे? दोन हजार पंचवीसमध्ये मृत्युमुखी पडलेले कर्मचारी हे सफाई कामगार असल्याची चर्चा सगळीकडे होती. सदरू कर्मचारी हे सफाई कामगार नसताना ते सेफ्टी टँकमध्ये कसे गेले, कोणाच्या सांगण्यावरून गेले? एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये एकीकडे कामगारांमार्फत हाताने मैला साफ करण्यात येणार नसल्याचे नमूद केले आहे, तर दुसरीकडे पाच मार्च दोन हजार अठराच्या शासन निर्णयात तसेच तीन मे दोन हजार चोवीसच्या परिपत्रकात अपरिहार्य परिस्थितीमध्ये कामगारांमार्फत साफसफाई करण्यात यावी अशी सूचना देण्यात आल्याचे नमूद केलं आहे. हा विरोधाभास आहे. सभापती महोदय, शासनाने याबाबतची दुटप्पी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. माझा नंतरचा प्रश्न असा आहे की मुंबईच्या लोकसंख्येच्या तुलनेत सफाई कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे म्हणजे एक हजार आठशे आठ कायम, दोनशे नव्वद कॉन्ट्रॅक्ट बेसवर, म्हणजे केवळ बावीसशे नव्वद. मग मलनिस्सारण प्रचालन खात्यामध्ये जो मुंबईचा व्हॉल्यूम आहे त्या संदर्भात एवढी संख्या सफिशियंट आहे का? आणि ती जर नसेल, ती जर वाढवायची असेल तर त्याची योजना काय? आणि त्याहीपेक्षा मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टी आहे. सभापती महोदय, झोपडपट्टी भागात यांत्रिक पद्धतीने मशीनचा वापर करून सफाई करणे शक्य नाही याचा उल्लेख बरेच वेळा सभागृहात झाला आहे. तर मग अशा नसल्या ठिकाणी कशा प्रकारची सफाई करण्यात येते? मग त्या ठिकाणी सफाई कामगारच असतात.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी अ, जो प्रश्न उपस्थित केला आहे की तो सुतार अ, त्या टाकीमध्ये का उतरला होता. सुतार म्हणजे तो सेंटरिंग करणारा माणूस होता आणि ज्या स्लॅबच्या प्लेट्स होत्या त्या काढण्यासाठी तो टाकीमध्ये उतरला होता आणि त्याचा तो मृत्यू झाला. पण तो कुठेही अ, महानगरपालिकेचा कर्मचारी नव्हता किंवा महानगरपालिकेचा सफाई कामगार नव्हता. तो प्रायव्हेट एजन्सीचा माणूस होता आणि प्रायव्हेट एजन्सीकडनं त्याला नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. पूर्वी याच्या बाबतीतलं शासनाचं धोरण असं होतं महानगरपालिकेचं की दहा लाख रुपये आपण द्यायचो, परंतु आता अपंगत्व आलं तर दहा लाख रुपये, कायम अपंगत्व आलं तर वीस लाख रुपये आणि मृत्यू जर झाला तर तीस लाख रुपये. अशा पद्धतीनं मागच्या तीन वर्षामध्ये पस्तीस जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या अ, कुटुंबाला हे पैसे देण्यात आलेले आहेत. फक्त यामध्ये अ, अशा पद्धतीचे निर्देश देण्यात आलेले आहेत की आता तीन तीन सहा सहा महिने हे पैसे द्यायला लागतात, तर ते पैसे पंधरा दिवसाच्या आत दिले पाहिजेत अशा पद्धतीला महानगरपालिकेला निर्देश दिलेले आहेत. फक्त सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये असलेल्या सफाई कामगारांना अशा पद्धतीचं आपण शासनामार्फत देतो किंवा महानगरपालिकेमार्फत देतो, परंतु ज्या प्रायव्हेट एजन्सी आहेत आणि प्रायव्हेट एजन्सीकडे कामाला असलेले कामगार जे आहेत त्यांना देखील पैसे देणे हे बंधनकारक आहे. आणि ते बंधनकारक करत असताना दोन वर्ष तीन वर्ष जे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं लागतात तर ते पेमेंटमधले डायरेक्ट महानगरपालिकेनं द्यावेत अशा पद्धतीचे देखील निर्देश देण्यात येतील.